जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजत आहेत. शिरोळ विधानसभा मतदारसंघातही लढतीची उत्सुकता लागून राहिली आहे. विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर शिवधनुष्य उचलणार की अपक्ष राहणार याकडेही कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. गत निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाल्यामुळे माजी आमदार उल्हास पाटील यांनी देखील दावा सुरू केला. शरद पवार यांच्या भेटीमुळे दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील तुतारी वाजवणार का याबाबतही तर्कवितर्क आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांना आमदारकीची ऑफर दिली होती. त्यामुळे महायुतीतून घाटगे यांच्या उमेदवारीची चर्चा असताना घाटगे यांनी उघडपणे आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाही. स्वाभिमानीतील मरगळ दूर करण्यासाठी राजू शेट्टी विधानसभेच्या मैदानात उतरतील का याकडेही कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. गत विधानसभा निवडणुकीत राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीतून राज्यमंत्रीपद मिळवलं. राजकीय भूकंपात ते शिंदे सेनेसोबत राहिले. आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे सेनेकडून निवडणूक लढवणार का याबाबत तर्कवितर्क असले तरी ते अपक्ष निवडणूक लढतील असे संकेत आहेत. महाविकासमध्ये पेच. गत निवडणुकीत उल्हास पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे विधानसभा मतदारसंघावर दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसमोर शिरोळच्या जागेबाबत पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. श्री दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील यांनी देखील विधानसभेची तयारी सुरू केली आहे. नुकतीच त्यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांचीही भेट घेतली. त्यानंतर चर्चेला उधाण आलं. शारपड जमिनीच्या माध्यमातून पाटील यांनी मोठं काम उभं केलं आहे. पवार यांच्या भेटीमुळे गणपतराव पाटील तुतारी वाजवणार का याकडेही कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. माधवराव घाटगे यांचं मौन. लोकसभा निवडणुकीवेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांना थेट आमदारकीची ऑफर दिली होती. घाटगे यांचे कारखान्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. भाजपकडून त्यांनी तालुक्यात निधी आणून विकास कामं केली आहेत. भाजपकडून घाटगे यांचा चेहरा पुढे येत असला तरी घाटगे यांनी अजूनही उघडपणे भूमिका जाहीर केली नाही आहे. तर शेट्टी मैदानात स्वाभिमानीकडून सावकार मादनाईक यांचा आत्तापर्यंत पराभव झाला आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर स्वाभिमानीमध्ये मरगळ आली आहे. त्यामुळे राजू शेट्टी यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होते आहे. त्यामुळे शेट्टी मैदानात उतरणार का, अन्य कोणाला संधी देणार याकडेही कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.